जे दुकानदार भाडखाऊ होते, जे हरामखोर होते, माधुरचोत पाच पाच कोटीच्या गाड्यामध्ये हे हरामखोर फिरू राहिले आणि आमचा माणूस आज इथं आहे. माणूस दादा, ते हरामखोर इथं आज येऊ शकत नाही, त्यांची या ठिकाणी यायची अवकाश सुद्धा नाही. ते बायकोचे भाडखाऊ लोक आहे ते. हे सरकार एवढं भाडखाऊ आहे, या काय द्यायला बसले दुसऱ्याला. हे मंत्री असे मादरचोद आहे. अरे भाडखाऊ, तू जरा व्यवस्थित बोल जरा, काय तुझ्या अवकाश बोलायची तू. आम्हाला Manoj Jarange दादा पाहिजे या ठिकाणी. आता जी दादा दादानी जेव्हापासून आंदोलन चालू केलं, मराठा समाजामध्ये जे दुकानदार होत्या, जे दुकानदार भाडखाऊ होते, जे हरामखोर होते माधुरचोत, त्यांच्या मोटरसायकल होते. आज ते आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पाच पाच कोटीच्या गाड्यामध्ये हे हरामखोर फिरू राहिले आणि आमचा माणूस आज इथं आहे. माणूस दादा, माणूस दादा इथं आहे, ते हरामखोर इथं आज येऊ शकत नाही, त्यांची या ठिकाणी यायची अवकाश सुद्धा नाही. ते बायकोचे भाडखाऊ लोक आहे ते. त्या हरामखोराने आज या ठिकाणी सरकारचं गेंड्याचं कातड्याचं हो एकदम गेलेले केसेस सरकारी. हे सरकार एवढं भाडखाऊ आहे, या काय द्यायला बसले दुसऱ्याला. हे मंत्री असे मादरचोद आहे, यांच्यावर भरोसा ठेवू नये. आपल्या मराठा समाजावर या ठिकाणी इतर बाकी समाजावर सुद्धा अन्याय करू राहिले. यांना फक्त पक्ष फोडणे आणि मतदान वाढवून हे करणं, फक्त बाकी दुसरं काहीच नाही या सरकारकडे. तुझी अवकात आहे का? तुझी अवकात तुझ्या तुझी अवकात आणि तुझ्या त्या साडेतीन फुटाचा मुलगा तो निलेश कोंबडी खाऊ शंकरी अंडे खाणारा. अरे बाळकू, तू जरा व्यवस्थित बोल जरा, काय तुझ्या अवकात आहे बोलायची तू.
डांगे साहेब, तो संकरित वाहन आहे, संकरित वाहन.
शिवसेने शिव संकरित आपल्याला गाईची संकरितपेक्षा जास्त मादरचोद तो इतका. आणि तो काय बोलतो तो, त्याची काय लायकी बोलायची?
तो संकरित वाहन नाही.
त्याला फक्त म्हणून जे म्हणून Manoj Jarange पाटला पाटला सारखा माणूस या महाराष्ट्रात या जगात भेटणार नाही. आम्हाला Manoj Jarange दादा पाहिजे या ठिकाणी अवश्य आहे. आणि मनोज दादा त्या आमच्यासाठी, या सगळ्या देशासाठी, महाराष्ट्रासाठी तो दादा आमचा आज उठून बसायला पाहिजे. तो सरकार हे हो गेंदाला काय निर्लज्ज हो सरकारचं काय, त्यांना बाकी समाजाचं काही विषय नाही.
निर्लज्ज, निर्लज्ज.
त्यांना समाजाचं फक्त मतदान आपलं करून घ्यायचं, सगळी शपथ घ्यायच्या, उठल्या याला घ्यायचं त्याला घ्यायचं, वॉशिंग मशीन ईडी सत्तर हजार कोटीची ईडी टाकला मशीन मध्ये का झाला फ्रेश, लगेच फ्रेश, काही नाही ओके. कोणती ईडी चालू मागच्या, काय चौकाची फाईल गायब, आदर्श फाईल गायब. छगन भुजबळ बाहेरून ते पॅरल सुट्टीवर आला, तो मध्ये नाही जेलमध्ये, तो बाहेरच. यांना फक्त या सरकारला फक्त पक्ष फक्त त्यांचं त्यांचं चालू आहे, बाकी काही विषय नाही. त्याला काही घेणं नाही सरकारला. आणि प्रत्येकाला चॉकलेट द्यायचा प्रयत्न करू. फक्त एक मी नतमस्तक होऊन या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी मी सांगल का बाबा दादा तुम्ही पाणी घ्या आणि आमच्यासाठी आमचा तुम्ही आज पोषण आहे दादा. आज तुम्ही नसले तर नंतर आमचं कोणीच नाही दादा, याच्यानंतर आमचं कोणीच नाही दादा. आणि आज दादा तुम्ही आम्हाला पाहिजे आज, अशी माझी तळतळून या ठिकाणी सगळ्याच्या वतीने विनंती आहे का दादा तुम्ही जर गेले दादा ती वेळ येऊ नये, माझ्या तोडून शब्द निघाला मला परत घेतो मी, परंतु दादा तुम्ही आज जरा तुम्ही आज उठून बसा दादा आणि काहीतरी घ्या दादा, तुम्ही उपचार घ्या दादा, उपचार घ्या दादा. तुमचं आमचं माझं स्वतःचं आयुष्य कमी झालं चालन, मी स्वतः गेलो चालन, परंतु दादा तुमच्यासारखा माणूस आता पुन्हा ह्या महाराष्ट्रात येणार नाही दादा.